मी पैसा बोलतोय. सर्वात आधी मी तुम्हाला माझा परिचय करून देतोय. मी आहे पैसा. माझं रूप साधारण आहे, पण जगाला व्यवस्थित ठेवण्याची क्षमता माझ्यात आहे. मनुष्याची नियत आणि प्रकृती बदलण्याची क्षमता ही माझ्यात आहे, कारण मनुष्य मला आदर्श समजतो. अहो, काही लोक तर माझ्यासाठी आपली जात धर्म सोडतात, आपल्याच लोकांना धोका देतात, आपला आत्मसन्मान गहाण ठेवतात. परंतु लोक मला स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी वापरतात. मी राक्षस नाही, पण लोक माझ्यासाठी अपराध करतात. हे सत्य आहे की मी देव नाही, पण लोक माझी देवाप्रमाणे पूजा करतात. खरं तर मी लोकांच्या सेवेसाठी आहे, पण लोकच माझे गुलाम झालेत. मी कधी कुणासाठी त्याग नाही केला, पण लोक माझ्यासाठी स्वतःचाही जीव देतात, तर कधी दुसऱ्याचा जीवही घेतात. मला तुम्हाला काही गोष्टी लक्षात आणून द्यायच्या आहेत, सांगायचे आहेत. मी तुम्हाला सगळं विकत घेऊन देऊ शकतो. मी तुमच्यासाठी घर विकत घेऊ शकतो, पण तुमच्या घरात घरपण नाही आणू शकत. मी तुमच्यासाठी औषध आणू शकतो, पण तुमचं वय नाही वाढवू शकत. मी तुमच्यासाठी घड्याळ विकत घेऊ शकतो, पण गेलेली वेळ नाही. मी तुमच्यासाठी मोठं पद विकत घेऊ शकतो, पण आदर नाही. मी तुमच्यासाठी मखमली गादी विकत घेऊ शकतो, पण शांत झोप नाही. मी तुमच्यासाठी पुस्तकं विकत घेऊ शकतो, पण विद्या नाही. मी तुमच्यासाठी रक्त सुद्धा विकत घेऊ शकतो, पण कोमेजून जात असलेलं जीवन नाही. म्हणून लक्षात ठेवा, पैसा हे सर्वस्व नाही. पैसा जरूर कमवा, पण त्यासाठी आयुष्यातले सुंदर क्षण गमावू नका. पैशाची पूजा जरूर करा, पण पैशाचं गुलाम बनू नका. माणसासाठी पैसा बनलाय, पैशासाठी माणूस नाही. आपलं कुटुंब, आपले नातेवाईक, आपले मित्र परिवार, आपतेष्ट हेच आपलं धन आहे.
त्यांना जाणीवपूर्वक जपा, कारण जेव्हा तुम्हाला वर जायची वेळ येईल तेव्हा मी तुमच्या सोबत नाही येऊ शकत. तुम्ही केलेला परोपकार, दुसऱ्यांना दिलेला आनंद, मातृपितृभक्ती, त्यांची सेवा, देशसेवा हेच खरं तुमचं धन आहे. तेव्हा सेवा करा, मग आयुष्यात तुमच्यासारखं सुखी कोणीही नसणार आहे, कोणीही नसणार आहे. विचार करा. रसिकानो, दोस्तानो, हा विचार तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. हा विचार कोणी लिहिला होता माहीत नाही, पण ज्यांचा असेल त्याला सॅल्यूट. याचं सारं श्रेय त्याला. भेटूया अशा सुंदर विचारासह.